मनपा प्रभाग रचनेवर खासदार निलेश लंकेंची हरकत. आरक्षणाचा उल्लेख टाळून केलेले प्राधिकृत प्रकाशन कायद्याच्या विरोधात असल्याचा आरोप. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या नव्या प्रभाग रचनेवर खासदार निलेश लंके यांनी तीव्र हरकत घेत जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप प्रभागांच्या भूसीमांबाबतचे प्राधिकृत प्रकाशन रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे. लंके यांनी निवेदनात नमूद केलंय की नव्या प्रभाग रचनेत अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय आणि महिलांसाठी राखीव जागांचा कोणताही तपशील दिलेला नाही. हे भारतीय संविधानाच्या कलम सोळा, दोनशे त्रेचाळीस टी, दोनशे त्रेचाळीस एस तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमन एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम पाच अ च्या तरतुदींना सरळ विरोध करणारे आहे. खासदार लंके यांनी आरोप केलाय की प्रभागांची रचना गुगल मॅपवर वाकड्या तिकड्या रेषा मारून गोपनीयतेचा भंग करत मतदारसंघाची ताटातूट करून करण्यात आली आहे. राजकीय विरोधकांना संपवण्यासाठीचा हा डाव आखण्यात आलाय, असा देखील दावा त्यांनी केलाय. दोन हजार अठराच्या मनपा निवडणुकीत तत्कालीन आयुक्तांनी प्रत्येक प्रभागाचे आरक्षण जाहीर करून नागरिकांच्या हरकती मागवल्या होत्या. मात्र त्यावेळी त्या प्रक्रियेचे उल्लंघन झाले असून हरकती दाखल करण्याचा मूलभूत अधिकारही नागरिकांकडून हिरावून घेतल्याचा आरोप लंकेंनी केलाय. नगरविकास विभागाच्या दहा जून दोन हजार पंचवीसच्या आदेशातील नैसर्गिक मर्यादा, मोठे रस्ते, गल्ल्या, नद्या, नाले, डोंगर, रेल्वे रूळ यांचा विचार न करता ही रचना करण्यात आली आहे, असंही निवेदनात नमूद करण्यात आलंय. त्यामुळे दोन हजार अठराप्रमाणेच जुनी प्रभाग रचना कायम ठेवूनच आगामी महानगरपालिका निवडणूक घ्यावी, अशी ठाम मागणी खासदार लंके यांनी केली आहे.